नवापूर प्रशासक काळात नागरिकांचे हाल, रस्त्यांची दुरावस्था, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. रंगेश्वर पार्क व लखानी पार्क रस्त्याची प्रचंड दुरावस्था. नवापूर शहराची अंधेरी नगरी चौपट राजा अशीच अवस्था. नवापूर शहरात रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. पावसाळ्यात अनेक ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून ठिकठिकाणी चिखल पाण्याचे डबके तयार झाल्याने नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या रस्त्यावरून पायी चालणे देखील नागरिकांना अवघड जात आहे. परंतु संबंधित नगरपालिका प्रशासन याकडे अक्षम्य दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. नवापूर शहरातील आदर्श नगरपासून Rangeshwar park, Vedubhai Govindbhai Nagar, Ganesh hill, Lakhani park पर्यंतचा रस्ता प्रचंड खराब झालाय. या रस्त्यावरून अनेक वेळा दुचाकीस्वार घसरून पडले आहेत. या परिसरातील नागरिकांना मार्गस्थ होण्यासाठी मोठे हाल सहन करावे लागत आहेत. या संदर्भात वारंवार नगरपालिका प्रशासनाला कळवून देखील रस्ता दुरुस्ती केली जात नसल्याने नागरिकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
हा हे आमच्या रोडावर पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे की नगरपालिकावाल्यांनी दुरुस्त करावं. आणि इथं लोक लोक बी खूप पडत आहेत.
काय त्रास होतो? हं.
हां, कोणाचं काय झालं तर नगरपालिकावाले जिम्मेदारी राहणार. हे सर्व पाणी आमच्या घरात घुसतं ना.
रंगेश्वर पार्क की तरफ से ये रास्ता जो है लाखानी पार्क तरफ निकलता है. पूरा रास्ता इतना ख़राब है कि पूरा रोड पे पानी के डाब डाब भरे और ये जो काम किया है ये लोग ने गटर का, उसके ऊपर तो पूरा ये लोग ने कादू गटर में से निकाल के पूरा रोड पे बिछा दिया है. तो साफ करना चाहिए. और रोड पे इतनी लड़कियां भी गिर रही है, लेडीज भी गिर रही है और लोगों के घर के आगे तो पूरा पानी पानी है एकदम. नगर पालिका ने रास्ता दुरुस्त नहीं किया इसके आगे, तो हम इसके लिए आंदोलन के लिए तैयार है पूरे रंगेश्वर पार्क पार्क वाले.
मेरा नाम शेख मोहम्मद सिद्दीक है. ये नगर पालिका के जो कामकाज है बहुत ख़राब चल रहा है यहाँ पर. और ये रोड देखा होगा बहुत ख़राब है. हमको बारिश में बहुत तकलीफ़ होती है यहाँ आने जाने में. दो तीन बार मेरी गाड़ी स्लिप भी हो गई यहाँ. नगर पालिका ने ज़रा यहाँ ध्यान देना चाहिए और रोड जल्द से जल्द बनाना चाहिए. और ये शहर का रास्ता है कि खेड़े पाड़े का रास्ता है ये? ये यहाँ नगर पालिका है तो भी यहाँ ध्यान नहीं देती है. नगर पालिका ने यहाँ ध्यान देना चाहिए, बहुत ज़रूरी है.
आदर्श नगरपासून लाखणीपर्यंत मोठ्या गटारीचे काम या ठिकाणी करण्यात आले. संबंधित ठेकेदाराने गटारीचा काढलेला मातीचा भराव रस्त्यावर तसाच राहू दिल्याने त्या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर चिखल झाल्याने नागरिकांना मार्गस्थ होणे मोठे जिकिरीचे जात आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे तयार झाले असून पाण्याच्या डबक्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झालाय. या संदर्भात नगरपालिका प्रशासनाने कुठलीही ठोस उपाययोजना केलेली नाही. नवापूर शहरात सध्या पालिकेमध्ये प्रशासक राज असून मुख्य अधिकाऱ्यांचे शहराकडे लक्ष नसून कुठेही नागरिक सुविधा नागरिकांना वेळेवर मिळत नाही. तसेच समस्यांचे वेळेवर निराकरण देखील केले जात नाही. वरिष्ठांनाही नवापूर शहराच्या समस्यांकडे पाहण्यासाठी वेळ नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रंगेश्वर पार्क लखानी पार्क रस्ता दुरुस्त न केल्यास परिसरातील नागरिक नगरपालिकेवर मोर्चा काढून आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. नवापूर शहराचा सध्या वाली तरी आहे कोण, असा देखील सवाल यावेळी उपस्थित केला जातोय. Bureau report, Navapur Express News, Navapur.